नमस्कार, आपण आज जगातील सर्वात लांब ज्या चार नदी आहेत त्या बघणार आहोत. तर बरं, हा प्रश्न का महत्त्वाचा आहे? तर राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीसमध्ये एक प्रश्न विचारलेला की युनायटेड स्टेटमधील सर्वात लांब नदी खालीलपैकी कोणती आहे? त्याचं उत्तर होतं मिसिसिपी रिव्हर. ठीक आहे. तर आता त्या अनुषंगाने जे काही पुस्तकात दिलेलं आहे, आदरणीय प्रवीण चोरमले सरांच्या पुस्तकात जी एक्स्ट्रा माहिती दिलेली आहे त्या बेसिसवर हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर पहिल्या चार नद्या कोणत्या आहेत ज्या लांबीने सर्वात जास्त आहेत? पहिली येते नाईल रिव्हर, दुसरी येते ॲमेझॉन, तिसरी येते यांगसे रिव्हर आणि चौथी येते मिसिसिपी रिव्हर. ठीक आहे. तर बघा, नाईल रिव्हरची लांबी किती आहे? सहा हजार सहाशे पन्नास किलोमीटर. आफ्रिका खंडातली ती रिव्हर आहे. त्याच्यानंतर जी येते Amazon river, Amazon river South America कॉन्टिनेंटमध्ये येते आणि तिची लांबी येते सहा हजार चारशे किलोमीटर. हे राहील लक्षात. ॲमेझॉनचं वैशिष्ट्य काय? जर पाण्याच्या प्रवाहाच्या दृष्टीने सर्वात मोठी नदी म्हटलं तर ॲमेझॉन रिव्हर येते, हे एक नीट लक्षात ठेवा. तिसरी येते यांगसे रिव्हर. यांगसे रिव्हर चायनामधून वाहते, ती आशिया खंडातली सर्वात लांब नदी आहे. आणि त्याचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की ती अशी नदी आहे जी एखाद्या देशात वाहणारी सर्वात लांब नदी आहे. हे आहे यांगसे रिव्हरचं वैशिष्ट्य. त्याच्यानंतर तिची लांबी येते सहा हजार तीनशे किलोमीटर. आणि नंतर जी येते चौथी मिसिसिपी रिव्हर. ठीक आहे. तर मिसिसिपी, मिसुरी आणि जेफरसन ह्या तिन्ही मिळून जी सर्वात लांब चौथ्या प्रकारची नदी प्रणाली बनवतात, म्हणजे जगातील सर्वात लांब चौथी नदी मिसिसिपी. हां, पण त्याच्या तीन नद्या कोणत्या? मिसिसिपी, मिसुरी आणि जेफरसन. बरं, हे झालं. आणि याची लांबी किती येते? सहा हजार दोनशे पंच्याहत्तर किलोमीटर. तर अशा पद्धतीने पहिल्या चार नद्या लक्षात ठेवा. पहिली येते नाईल, दुसरी येते ॲमेझॉन, तिसरी येते यांगसे आणि चौथी येते मिसिसिपी. धन्यवाद.